खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज डीपी विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र ते आंदोलन झाल्यानंतर जेव्हा हे पक्षाचे पदाधिकारी असतील, स्वतः विधानसभाचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे पालिकेत दाखल झाले, तेव्हा त्यांना असं कळलं की या पालिकेच्या इमारतीमध्ये एकही अधिकारी नाहीये. वरिष्ठ अ, जे अधिकारी असतील, आयुक्त असतील, ते कोणी या ठिकाणी नाहीत. त्या निमित्ताने जर आपण पाहिलं तर त्याच्या विरोधात पुन्हा एकदा या ठिकाणी हे सर्व मंडळी आंदोलनाला बसले. खरं तर आपण पाहतोय अण्णा बनसोडे स्वतः या ठिकाणी अ, आंदोलनासाठी बसले होते. मागून घोषणाबाजी झाल्या की अण्णा हे मागासवर्गीय म्हणून त्यांची दखल घेतली जात नाही. त्यांना इथं अर्धा तास बसून राहावं लागलं, तरी देखील पालिकेचे कुठले वरिष्ठ अधिकारी आले नाही. त्यांच्याकडनं निवेदन अद्यापही गेलेले नाहीये. काय भूमिका आहे तुमची?
अ, कसं आहे, हा जो पिंपरी विभाग आहे ते एसी वार्ड म्हणून आमदारकीचा आहे. तर अण्णा बनसोडे एसी वार्डामधून आ- आमदार झाले ते तिसरी वेळे. त्याच्यानंतर उपसभापती महाराष्ट्र राज्यांचे स- उपसभापती आहेत. आज कमिशनर कळलं पाहिजे होते ताबडतोब, बाबा ही उपसभापती आलेले आहेत तर ताबडतोब मी निवेदन घ्यायला यायला पाहिजे होतं. तो केवळ केवळ खरं खरं पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचा संपूर्ण त्यांनी अण्णा बनसोडे यांचा सुद्धा अपमान केलेला आहे. आणि विषय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पाठीमागची जागा आहे, माता रमाई आंबेडकरांचे तिथं पुत- पुतळा लावायचा आहे, त्या ठिकाणी सुद्धा आरक्षण टाकलेलं आहे. त्या- हा विषय साहजिकच आहे. अण्णा बनसोडे मागासवर्गीय असल्यामुळं हे कमिशनर सुद्धा स्व- स्वतः सुद्धा उभा राहिलेले नाहीत. इथं साहजिक गोष्टच आहे, कारण एची वार्ड कारण कुठले हलक्या जातीचं आहे. ह्या ठिकाणी जर अण्णा बनसोडे जर उच्च जाती जर असला असता तर ताबडतोब कमिशनर येऊन थांबून ते निवेदन घेतलं असतं.
अद्यापही ते आलेले नाही. अण्णा बनसोडे आता इथून निघून गेलेत. पक्षाचे वरिष्ठ नेते ते देखील या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत. काय भूमिका आहे तुमची?
आज पक्षाच्या वतीने कमिशनरांचा हा निषेध केलेला आहे. आम्ही सर्वांनी पिंपरी चिंचवड शहराच्या नागरिकांनी सुद्धा त्यांचा निषेध केलेला आहे. आणि माता रमाई आंबेडकर बौद्ध आंबेडकर पुतळ्याच्या पाठीमागं हे माता रमा आंबेडकरचं हा स्मारक झालंच पाहिजे, एवढंच आम्ही बोलतो आणि इथं थांबतो.
निश्चितच आपण पाहतोय अ, पक्षाचे पदाधिकारी नाराज झालेले आहेत, कारण या ठिकाणी अण्णा बनसोडेंना अनेक वेळ या ठिकाणी बसावं बसावं लागलं आहे आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी आयुक्तांविरुद्ध घोषणाबाजी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.